Shiv Sena Thackeray गटाच्या विरोधात मनसे आक्रमक झाले. काल बीडमध्ये असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी राज ठाकरे यांच्यासमोर सुपाऱ्या फेकत घोषणाबाजी केली. यावर मनसेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत आंदोलन केलं. Chembur मध्ये देखील अध्यक्ष माऊली थोरवे यांच्या नेतृत्वात रस्त्यावर येऊन उद्धव ठाकरे गटाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जर राज ठाकरे यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी मनसैनिक पेटून उठेल असा इशारा माऊली थोरवे यांनी दिला. Chembur मध्ये मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. काल राज ठाकरे बीडमध्ये होते, त्यावेळी त्यांच्या गाडीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुपाऱ्या फेकल्या होत्या. या सगळ्या प्रकरणानंतर मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. राज ठाकरे यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मनसैनिक पेटून उठेल असा इशारा आता Chembur मध्ये मनसे अध्यक्ष माऊली थोरवे यांनी दिला. Chembur चे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्या नेतृत्वात काल रस्त्यावर उतरत उद्धव ठाकरे गटाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जर राज ठाकरे यांना काही झालं, त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मनसैनिक पेटून उठेल असा इशारा माऊली थोरवे यांनी दिला. राज ठाकरे सध्या maharashtraच्या दौऱ्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. काल ते बीडमध्ये दाखल झाले होते आणि त्यावेळी उद्धव ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या. यावेळी पोलिसांनी कारवाई देखील केली आणि आज संभाजीनगरमध्ये राज ठाकरे दाखल होत आहेत आणि आज ते पत्रकार परिषद सुद्धा घेत आहेत. आजच्या पत्रकार परिषदेत ते या सगळ्या परिस्थितीवर नेमकं काही बोलतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठाकरे गटाविरोधात मनसे काल आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी मनसेनं आंदोलन सुद्धा केली. उद्धव ठाकरे गटाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जर राज ठाकरे यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मनसैनिक पेटून उठेल असा इशारा माऊली थोरवे यांनी दिला.
साहेब ठाकरे यांच्या ताफ्यासमोर काही उबाठा गटाच्या नपुसक लोकांनी जो प्रकार केला त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि माझं त्यांना एकच सांगणं आहे, तुमच्यात जर हिंमत असेल तर मैदानात या, तुमची लायकी दाखवून दिल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक राहणार नाही. नागपंचमीच्या निमित्ताने हे बाहेर येणारे नाग आहेत, साप आहेत, ह्यांची काय लायकी नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात जर राजसाहेबांच्या विरोधात किंवा राजसाहेबांच्या जर केसाला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर तो हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, त्याची नोंद घ्यावी.
Zee चोवीस तास.